नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या टिकटॉक क्लिपसाठी आहे. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात टिकटॉक क्लिप्स असतील किंवा जुन्या झालेल्या क्लिप्स असतील तर त्या तुम्ही टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. येथे या टिकटॉक क्लिपचा वापर आपण कपड्यांना लावण्यासाठी करणार आहोत. चिमटे तुमच्याकडे कमी असतील तर या पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या कपड्यांना पॅक करण्यासाठी या टिकटॉक क्लिपचा अशा पद्धतीने वापर नक्कीच करून बघा. खूप छान आयडिया आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडे दुसऱ्याही क्लिप्स असतील तर त्याही क्लिप्स तुम्ही या पद्धतीने छोट्या छोट्या कपड्यांना पॅक करण्यासाठी लावू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली दुसरी टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या छोट्याशा डब्बीसाठी आहे. येथे ही माझ्याकडील फूड कलरची छोटीशी डब्बी आहे. याच्यातील कलर संपलेला आहे. आता ही डब्बी रिकामी झालेली आहे तर ही डब्बी आपण टाकू न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अशा प्रकारच्या या छोट्या डब्या खूप छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी उपयोगी पडतात. येथे मी तुम्हाला हे माझ्याकडे काही कानातले जे स्क्रू आहेत ते ठेवण्यासाठी याचा उपयोग करून दाखवत आहे. तुम्ही याच्याऐवजी हुक्स किंवा बटन्सही ठेवू शकता. अशा पद्धतीने छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी या छोट्या छोट्या डब्यांचा वापर आपण करू शकतो. तसेच आपल्याकडे अशा प्रकारचे छोटी छोटी कानातले असतील तर ही कानातली ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही या छोट्या डब्बीचा वापर करू शकता. अशाच पद्धतीने तुमच्याकडे दुसऱ्या कशाच्या छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या अशा या डब्या असतील तर त्या तुम्ही टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर नक्कीच करून बघा. अशा या कलरच्या डब्या खूपच मजबूत आणि पॅक असतात, त्यामुळे त्याचा असा वापर तुम्ही नक्कीच करा. आता आपली तिसरी टीप आहे ती म्हणजे अशा या पंत्यांसाठी आहे. ज्यावेळेस आपण पंत्यामध्ये तेल घालून त्या लावतो त्यावेळेस या पंत्यांच्या खाली तेल सांडलं जातं. वातीमधून त्याच्यातील थोडं थोडं तेल खालच्या बाजूला या पद्धतीने फरशीवरती सांडतं आणि फरशी त्यामुळे तेलकट होते, खराब होते. अशा वेळेस ही फरशी कशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करायची आहे ते बघायचं आहे. आता इथे मी पॉन्ड्स पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जी पावडर असेल ती पावडर तुम्ही घेऊ शकता. आता याच्यातली थोडी थोडी पावडर आपण या पद्धतीने या तेलावरती घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ती व्यवस्थित आपल्याला पसरून टाकायची आहे. पावडर घालून झाले की आता ही पावडर आपण बोटाने हळूवारपणे व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व तेल हे पावडरमध्ये शोषलं जाईल. पावडर पसरून झाले की ही पावडर आपल्याला दोन ते तीन मिनिटे अशीच ठेवायची आहे. तीन मिनिट झालेली आहेत. आता पावडर पुसण्यासाठी येथे मी कापड घेतलेलं आहे. आता कापडाने आपण ही सर्व पावडर पुसून घ्यायची आहे. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी थोडं थोडं तेल सांडलं असेल त्या ठिकाणी पावडर घालून तुम्ही इथे तेल पुसू शकता किंवा फरशी स्वच्छ करू शकता. आता ही तेलावरील पावडर पुसून झाल्यानंतर ही पावडर आता तुम्ही कापडावरील बघू शकता किती तेलकट झालेली आहे. सर्व तेल हे पावडरमध्ये आलेलं आहे. आता पुन्हा एकदा कापडाच्या दुसऱ्या बाजूने आपण ही फरशी व्यवस्थित पुसून घेऊया. किती व्यवस्थित स्वच्छ झालेली आहे ते बघा. सर्व तेलकटपणा इथे आपण पुसून घेतलेला आहे. जराही तेलकटपणा फरशीवरती राहिलेला नाही. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला दह्याच्या या रिकाम्या झालेल्या डब्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे हे डबे रिकामे झाले की आपण टाकून देतो, ते टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी ॲक्रलिक कलर घेतलेले आहेत. आता याच्यातील व्हाईट कलर मी काढून घेतलेला आहे.
तुम्हाला इथे जे कलर आवडतं ते कलर तुम्ही इथे घेऊ शकता. आता हा कलर आपण मोठ्या साईजच्या ब्रशने लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूला आपल्याला हा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डब्याच्या बाहेरच्या बाजूने आपण हा कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकवून झाला की याच्यावरती आता आपण दुसरा कलर करणार आहोत. कलर आता डब्याचा सुकलेला आहे. आता याच्यावरती आपण रेड कलर करून घेणार आहोत. येथे सुद्धा तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर इथे वापरू शकता. आता हा रेड कलर करण्यासाठी सुद्धा मोठ्या साईजच्या ब्रशचाच वापर आपण इथे करणार आहोत. तुम्हाला जर इथे स्पंजचा वापर करायचा असेल तर स्पंजने सुद्धा तुम्ही याला कलर करू शकता. अशा पद्धतीने इथे आपण हा रेड कलर करून घेतलेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. कलर आता आपण याचा सुकवून घेतलेला आहे. आता याच्यावरती छान अशी आपण डिझाईन करून घेणार आहोत. डिझाईन करण्यासाठी इथे तुम्हाला जे कलर आवडतात किंवा जी डिझाईन तुम्हाला आवडते ती तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता इथे मी तीन कलर घेतलेले आहेत. ब्ल्यू कलर, येलो कलर आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. याने आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने डिझाईन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सिंपल अशी याच्यावरती मी डिझाईन करून घेणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. अशा प्रकारच्या या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूपासून खूप सुंदर वस्तू मी तयार केलेली आहेत. त्याचे व्हिडिओज मी चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सिंपल अशी डिझाईन आपण या डब्यावरती करून घेतलेली आहे. आता या डब्यावरती जी डिझाईन केलेली आहे त्याचा कलर आता आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे आणि नंतरच याचा उपयोग कसा करायचा आहे ते बघूया. या डब्यावरती केलेला हा कलर आता पूर्णपणे सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे ते बघूया. याचा उपयोग आता मी झाड लावण्यासाठी करणार आहे. याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. आता या पाणी घालून झालेल्या डब्यामध्ये मी स्पायडर प्लांट लावणार आहे. तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल किंवा दुसरं कुठलंही झाड असेल तर तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. या स्पायडर प्लांटच्या मुळ्या तुम्ही बघू शकता किती छान आहेत. अशा प्रकारे हे दह्याचे डबे तुम्ही टाकून न देता त्याचा या पद्धतीने झाड लावण्यासाठी वापर करू शकता. याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाड लावू शकता, ते सुद्धा खूप छान ग्रो होतं. त्यामुळे तुम्ही असे हे डबे टाकू न देता त्याचा असा वापर नक्कीच करा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे बेडशीट आणि पिलो कव्हरसाठी आहे. अशा या बेडशीट आणि पिलो कव्हरची घडी कशा पद्धतीने आपल्याला घालायची आहे, ते कशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवायचे आहे ते बघायचं आहे. येथे आता आपण या बेडशीटची अर्धी घडी तयार करून घेतलेली आहे. आणखीन एकदा ते आपण फोल्ड करून घेऊया. बेडशीटची घडी करून झाल्यानंतर आता आपण याच्यातील एक पिलो कव्हर घ्यायचा आहे आणि त्याचीसुद्धा आपण घडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल अशी आपण या पिलो कव्हरची व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आहे. पिलो कव्हरची सुद्धा अशा प्रकारची ही घडी आपण करून घेतलेली आहे. आता ती आपण बेडशीटवरती ठेवूया. आता हे बेडशीट आणि पिलो कव्हर आपण कशा पद्धतीने ठेवायचं आहे ते बघूया. याच्यातील आता दुसरा जो पिलो कव्हर आहे तो आपण घेऊया.
आपल्याला आता या पिलो कव्हरची घडी करायची नाही. अगोदर जे आपण बेडशीटची घडी घातलेली आहे आणि एका जे पिलो कव्हरची घडी घातलेली आहे ते बेडशीट आणि पिलो कव्हर आपण या पिलो कव्हरमध्ये ठेवणार आहोत. वरचा जो पिलो कव्हर आहे तो आपण बेडशीटच्या आतल्या बाजूला ठेवूया. अशा पद्धतीने आता हे बेडशीट आपण या पिलो कव्हरमध्ये घालून ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्ही हे बेडशीट या पिलो कव्हरमध्ये ठेवलं तर आपल्याला हे सर्व एका जागेवरती व्यवस्थित मिळलं जातं. अशा पद्धतीने बेडशीट ऑर्गनाईज करून ठेवलं तर कमीत कमी जागेत आपण जास्तीत जास्त कपडे ठेवू शकतो. अशा पद्धतीने पिलो कव्हरमध्ये बेडशीट ठेवण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही याच्या अगोदर ही कधी ट्राय केली आहे का तर तेही कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तुम्हाला अशाच काही टिप्स आणि ट्रिक्स बघायच्या असतील तर त्याही माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आता आपण येथे या फोम सीटचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता हा फोम सीट आपण कितीही वाकवण्याचा प्रयत्न केला तर तो फाटत नाही किंवा तुटतही नाही. अशा या फोम सीटचा आपण कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते बघणार आहोत. येथे मी काही कानातले घेतलेले आहेत. हे कानातले ऑर्गनाईज करण्यासाठी येथे मी याचा उपयोग करणार आहे. येथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कानातले मी अडकवून दाखवणार आहे. सर्व प्रकारचे कानातले याच्यामध्ये आपण अडकवू शकतो. येथे तुम्हाला मी अशा प्रकारे दाखवते. हे स्क्रूचे कानातले आहे ते आपण अशा प्रकारे अडकवू शकतो. तसेच आपल्याकडे जे काही बिना स्क्रूचे कानातले असतात ते सुद्धा आपण याला अडकवू शकतो. तसेच आपल्याकडे काही टॉप्सही असतात कानातल्याचे, तेही आपण याला अडकवू शकतो. अशा प्रकारे येथे मी सर्व प्रकारचे कानातले याला अडकवून घेतलेले आहेत. याचा वापर आपण सेफ्टी पिन्स अडकवण्यासाठीही करू शकतो. अशा प्रकारे इथे मी सर्व कानातले अडकवून घेतलेले आहेत. या फोम सीटचा अशा प्रकारे वापर तुम्ही याच्या अगोदर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा.